आज मला तुम्हा प्रत्येकाला सांगायचं आहे, तुमची आशा आज कुणावर आहे? आजपर्यंत तुम्ही माणसांचे पण अनुभव घेतले. कधी माणसं उपयोगी पडतात तर कधी माणसं उपयोगी पडत नाही, आणि अधिकतर माणसं तुडवायलाच उठलेली असतात. आज पाहिलं तर जास्तीत जास्त करून माणूस फक्त स्वतःचं भलं कसं होईल, स्वतःचा फायदा कसा होईल हेच बघतो, आणि स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी तो दुसऱ्याला पायाखाली तुडवायला कमी करत नाही. पण मला आज तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्ही या परमेश्वरावर विश्वास ठेवला, तुमची आशा तुम्ही या देवावर ठेवली, तर तो तुम्ही जो हृदयाने विश्वास ठेवलेला आहे, हृदयाने तुमची आशा त्याच्यावर आहे, तर मी तुम्हाला सांगतो की तो तुम्हाला निराश करणार नाही, तो तुमचा विश्वासघात करणार नाही. तो असं नाही म्हणणार थांब आधी एवढं होऊ दे, तो असं नाही म्हणणार बघेल नंतर. तुम्हाला ज्या वेळेला गरज आहे त्या वेळेला तो तुमच्यासाठी सत्वर धावून येणार. तुम्ही जर हाक मारली त्याला, तुम्ही जर त्याचा धावा करत आहात आणि तुम्ही आता पूर्ण भरोसा त्याच्यावर ठेवलेला आहे आणि तुम्ही आता परमेश्वराच्या चरणाशी प्रतीक्षा करत आहात, तर विश्वास ठेवा, देव तुम्हाला उत्तर देणार.